佐藤氏は今、何人か考え。実はね、私たちの目標はさ、ラジオ社の本社に、行く目標は何人か。あんたは皆さんはね、先に遊ぶんですけど、朝を働いている2日の時間、佐藤氏に来ているのか。 आणि चुकीचा इतिहास मांडण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं जातं आता या संबंधीचं वास्तव चित्र क्षेत्र अधिकार अधिकारपूरच आहे की ज्यांचं आयुष्य इतिहास वेगळ्यामध्ये इतिहासाचं संशोधन करण्याच्यासाठी इतिहासाचा अभ्यास करण्याच्यासाठी आणि वास्तव विचार इतिहास जनतेचं समोर मांडण्याचं काम त्यांनी केलं अशाना हा अंधिकार आहे जयसी व्यवहारांनी काल या संबंधीचं आपलं मत मांडलं आणि त्याच्यातून ते स्वच्छ असं सांगितलं की एकदा नाही दोनदा सुरे स्व स्वस्थेवर स्वादी केली होती आणि तो स्वादी करण्याचा उद्देश वेगळा होता त्या उद्देशामध्ये काय उद्देश आहे हे त्यांनी फट्ट केलं दुसरीकडे माझ्या वाचनामध्ये असून इंद्रजीत सावंत इतिहासाच्या संबंधीचे एक अभ्यास आहे त्यांनीसुद्धा देशेगाव पवारांच्या मतगा दूर दिला त्यामुळे साजिकच अपेक्षाही आहे की खोटा इतिहास हा जनतेच्या समोर मांडू नये जाव्या पिढीच्या समोर मांडू नये तर चुकीचा इतिहास मांडायचा कोणी प्रयत्न केला ते समज होते की सौरव सतकर्तू आहे अँड कॅन बी दोन विशेष असेल कसे रन रनते आणि जो भूत व्यक्ती की आहे कसे आदेश होईल युक्ती आमलवर 15 वर्षा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, ला, फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका